नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उल्हासनगरमध्ये तरुणांच्या दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. हाणामारीची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. यात दोन गट एकमेकांवर अक्षरशः तुटून पडल्याचं पाहायला मिळतंय. कॅम्प क्रमांक पाच मधील गांधी रोड परिसरातील शिवटी हाऊसच्या बाहेर ही हाणामारीची घटना घडली. या घटनेमुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.